धरमपेठ झोनमध्ये भाजपच्या प्रगती पाटील यांचा अर्ज दाखल. यावेळीही निवडून येऊ, जनतेचा पाठिंबा कायम, प्रगती पाटील यांचा विश्वास. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत नामांकनाच्या शेवटच्या दिवशी आज धरमपेठ झोन कार्यालयात भाजपकडून प्रगती पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नामांकन प्रक्रियेदरम्यान भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
अरे गली गली में शोर है,
नेहरू नगर झोनमध्ये दाखल झालेल्या या नामांकनामुळे भाजपच्या प्रचाराला आणखी बळ मिळाल्याचे दिसून येत आहे. प्रगती पाटील यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, मागील कार्यकाळात त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले असून यावेळी देखील जनतेचा विश्वास आपल्यावर कायम राहील अशी त्यांना अपेक्षा आहे.
मी माझी ही चौथी टर्म आहे महानगरपालिकेत जाण्याची आणि जनतेने माझ्यावर विश्वास टाकलाय आणि पार्टीने खास करून माझ्यावर विश्वास टाकलाय की मी परत जनतेतून माझा सर्वेमध्ये माझा फर्स्ट नंबर पण आला होता, म्हणून पार्टीने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. आणि मला खात्री आहे की माझी जनता, माझ्या प्रभागातली जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. मला आता लक्ष द्यायचं, कारण हा भौगोलिक
प्रगती पाटील यांनी मी यावेळीही नक्की निवडून येईन असा ठाम विश्वास व्यक्त केला. प्रभागाचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा आणि नागरी सोयी सुविधा मजबूत करणे हे त्यांच्या अजेंड्यातील प्रमुख मुद्दे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नामांकनाच्या शेवटच्या दिवशी विविध पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केल्यामुळे नेहरू नगर झोन परिसरात दिवसभर गडबड आणि चहलपहल दिसून आली. आता नामांकन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक प्रचार अधिक तीव्र होणार असल्याचे चित्र आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
ग्रामायण प्रतिष्ठान वी आई ए एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.